नमस्कार प्रेक्षकांनो, Lakshmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे राहुलचं बोलणं अद्वैतची आई म्हणजे सरोज ऐकते आणि आता तिला त्याच्यावर संशय येतो. त्यामुळे ती अद्वैतला फोन करून कळवते, परंतु अद्वैतचं लक्ष मात्र तिच्या बोलण्याकडे नसतं आणि हे तिला जाणवते. त्यामुळे ती अद्वैतवर जोरात ओरडते, मी काय बोलते आहे तुला कळतं आहे का? तेव्हा अद्वैत म्हणतो, हो आई, मी जरा डिझाईन बघत होतो त्यामुळे, पण तू प्लीज आता सगळं रिपीट कर. तर तेव्हा मात्र ती सांगते की मी तुला एवढंच सांगते आहे की त्याच्यावर लक्ष ठेव, त्याचं वागणं काही मला विचित्र वाटतं आहे. तेव्हा अद्वैत फक्त हो हो बोलतो, परंतु त्याचं अजूनही लक्ष नसतं. दुसरीकडे फोन ठेवल्यावर मात्र सरोज मनाशी विचार करते की मला असं वाटतं आहे की हा पुन्हा काही पोरींचे लफडे वगैरे करत आहे, आता याचं लग्न झालं आहे तरी हा मुलगा कधी सुधारणार. इकडे मात्र अद्वैत आता कलाजवळच उभा राहून डिझाईन बनवत असतो. त्यानंतर मात्र कला आतमध्ये निघून जाते आणि इतक्यात आता अद्वैत तिच्या टेबलवर पुन्हा पसारा घालतो आणि तेवढ्यात ती तो पसारा बघून आता पुन्हा अद्वैतवर चिडणार. तेव्हा अद्वैत म्हणतो, म्हणून तुला सांगतो आहे मस्त रिलॅक्स असं कॅबिनमध्ये बसून काम करणार. तर तेव्हा ती म्हणते, आता जर तू पुन्हा एकदा मला फोर्स केलास ना तर मी माझ्या घरी जाऊनच काम करेल. आणि त्यामुळे आता अद्वैत मात्र शांत बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अद्वैत आता इकडे कॅबिनमध्ये असतो तेव्हा तिथे सरोज येते आणि सरोज आता कलाबद्दल बोलत असते की तू त्या मुलीमध्ये अजूनच का अडकतो आहे. तेव्हा अद्वैत सांगू लागतो की असं काही नाहीये, मी 3 महिन्याच्या नोटीस पिरियडवर तिला इथे ऑफिसमध्ये ठेवलेलं आहे आणि तू बघच आता 3 महिन्यात मी तिच्याकडनं वर्षभराचं काम करून घेतो. आणि यामुळे आता कला पुन्हा एकदा दुखावते आणि सरोज निघून गेल्यावर मात्र ती अद्वैतला जाब विचारण्यासाठी अद्वैतच्या कॅबिनमध्ये जाते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.